सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता फोन करून गोदा मावशी ही पिंकीला सांगते की ऐका ना पिंकीताई, मी एक गोष्ट अर्धवटच सांगितली, माझ्याकडून ती गोष्ट अर्धवटच राहिली. तर पिंकी म्हणते कोणती गं? तेव्हा गोदा मावशी म्हणते की कृष्णाची स्टोरी मी पोलीसवाल्यांना अर्धवटच सांगितली. तेव्हा आता पिंकी म्हणते कोणती, ती अपघाताची का? तर गोदा मावशी म्हणते हो. गोदा मावशी म्हणते की खरं तर त्या ॲक्सिडेंटमध्ये माझी कृष्णा गेली होती, पण मी पोलीसवाल्याला ते सांगितलं नाही. ते ऐकून आता पिंकी म्हणते की अच्छा, म्हणजे राघव दाजी समोर जेव्हा सत्य येईल तेव्हा सगळा डाऊट क्लिअर होईल. तर गोदा मावशी म्हणते हो. पिंकी म्हणते की सिंधूचा प्लान सक्सेस होण्यासाठी हे बेस्ट आहे आणि सिंधू हीच कृष्णा आहे हे त्यांना आत्ता कळता कामा नये, असे पिंकी आता गोदा मावशीला सांगते. गोदा मावशी म्हणते की नाही तर सिंधूच्या मेहनतीवर पाणी फिरेल. तेव्हा पिंकी म्हणते की नाही नाही गोदा मावशी, असं होता कामा नये. पिंकी म्हणते की मी पिंकी आहे, मला पिंकी म्हणतात आणि पिंकी तिची होप्स अशी की तशी जाऊ देत नाही. त्यानंतर आता पिंकी म्हणते की चल मावशी, आता मी फो फोन ठेवते आणि तुम्ही काळजी घ्या. इकडे आता ऋतुजा, रेश्मा आणि काकू राणी कधी येते याची वाटच बघत असतात. इकडे आता ऋतुजा रेश्माला म्हणते की का गं, कळलं का तुला राणी कुठे आहे? तर रेश्मा म्हणते की नाही ना. तेव्हा आता काकू म्हणते की तुम्हाला काय फक्त राणीच आठवते काय? काकू म्हणते की अगं तुम्हाला एवढी काळजी वाटती तर तुम्ही का नाही गेला राणीसोबत? तर तेवढ्यात राणी एक टोपली घेऊन तिथे येते. तेव्हा ऋतुजा म्हणते की ते बघा आली. तेव्हा आता काकू म्हणते की बघा आली माझी राणी, नाही तर तुम्हाला फक्त कुरापतीच काढायच्या असतात. राणी आता पुढे येत म्हणते की काकू आले मी, थांबा आणि काढते मी, असे म्हणत आता राणी ती टोपली उघडू लागते. तेव्हा ती टोपली बघताच काकू आणि ऋतुजा लांब पळतात. ऋतुजा म्हणते की राणी अजिबात काढू नकोस त्याला. रेश्मा सुद्धा आता घाबरते. रेश्मा म्हणते की राणी वहिनी थांबा, मी बाहेर जाते आणि नंतर तुम्ही ती टोपली उघडा. रेश्मा म्हणते तो साप आहे आणि मला जर चावला तर. पुन्हा राणी टोपली उघडू लागते. तर ऋतुजा म्हणते की अगं राणी तू काय डोक्यावर पडलीस का? काकू म्हणते की ऋतुजा तू गप्प बसा ना, काय गोंधळ चालवलाय तुम्ही. तेव्हा आता घाबरतच ऋतुजा म्हणते की तुमच्या लाडक्या राणीला सांगा ना बाजूला व्हायला. आणि आता राणी पुन्हा ती टोपली काकू समोर धरते तर काकूची सुद्धा घाबरगुंडी उडल उडते. काकू म्हणते की राणी अगं ते लांब धर ना. तेव्हा आता ती टोपली राणी कॉटवर ठेवते आणि त्याच्यातील तो नकली साप काढून ऋतुजाच्या अंगावर फेकते. तेव्हा आता लगेचच ऋतुजाला यमाचा दरवाजा दिसतो आणि घाबरतच मोठ्याने ओरडत ऋतुजा तो नकली साप आता बाजूला फेकून देते. तर आता राणी तो साप पकडते. राणी आता तो नकली साप ऋतुजाला आणि काकूला दाखवते आणि म्हणते की बघा ना, हा खोटा साप आहे, हात लावून तर बघा.
तेव्हा तो नकली साप असल्याचे आता काकू आणि ऋतुजाच्या लक्षात येते आणि त्या तेव्हा कुठे त्यांच्या जीवात जीव येतो. राणी म्हणते की बघा आता असंच पिंकीला घाबरवायचं आहे आपल्याला. राणी म्हणते की फक्त तिला कसं घाबरवायचं ते सांगितलं नव्हतं, तेव्हा तिला असं घाबरवायचंय. तेव्हा रेश्मा म्हणते की हे बेस्ट आहे. तर ऋतुजा म्हणते की जा जा हा साप त्या पिंकीच्या अंगावर टाक, म्हणजे ती घाबरून चांगली अर्धमेली होईल. ऋतुजा म्हणते की चांगली तिला अद्दल घडव आणि जेव्हा ती नाचेल ना तेव्हा मग आम्ही तिची video शूटिंग काढू. रेश्मा म्हणते की आणि मग ती शूटिंग आपण सोशल मीडियावरती व्हायरल करू, होऊ दे तिची फजिती. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की वा वा रेश्मा, तू आत्ता खरं बोलली आणि खरंच तू आता माझी सून शोभतेस, वा वा असे ऋतुजा रेश्माची तारीफ करते. राणी म्हणते की पिंकीला आता धडा शिकवण्याची वेळ आली. तर ऋतुजा म्हणते की पिंकीच्या भाषेत जर बोलायचं म्हणलं तर टीट फॉर टॅच्यू. तेवढ्यात आता काकू हळू आवाजात सगळ्यांना सांगते की बाहेर पिंकी आहे. तर आता राणी ती नकली सापाची टोपली आता ऋतुजाकडे देते. तेव्हा ऋतुजा म्हणते की राणी हे मी करू का? तर लगेचच राणी म्हणते की वेल डन. इकडे आता पिंकी बाहेर फोनवर बोलत असते तर पटकन राणी ही पिंकीकडे येते आणि म्हणते की पिंकी मला जरा तुझ्याशी बोलायचंय. तेव्हा आता राणी पिंकीकडे बोलायला आलेली बघून पिंकीला सुद्धा आश्चर्य वाटते. तर पाठीमागून दरवाजातून डोकावून ऋतुजा आणि रेश्मा त्यांच्याकडे बघत असतात. पिंकी आता इकडे तिकडे बघत पुन्हा राणीकडे बघते आणि म्हणते की माझ्याशी बोलायचं? तर राणी म्हणते हो तुझ्याशीच बोलायचंय. तेव्हा आता पिंकीला आश्चर्य वाटून पिंकी ही राणीच्या डोक्याचा ताप चेंज चेक करते आणि डोळे बघू आणि तुझे कान तपासू असे पिंकी आता राणीला बोलते. तर राणी म्हणते काय करते पिंकी तू? तेव्हा आता पिंकीच्या खांद्याला धरून राणी हसतच म्हणते की पिंकी खरंच मला तुझ्याशी बोलायचं. आणि त्याच वेळेस आता राणी पाठीमागून ऋतुजा आणि रेश्माला तिच्या हाताने खुणावते आणि जाण्यासाठी सांगते. तर आता हळूचच ऋतुजा आणि रेश्मा ती नागाची टोपली घेऊन आता पिंकीच्या बेडरूममध्ये जातात. तर इकडे राणीने आता पिंकीला बोलण्यात नादी लावलेली असते. इकडे आता राणी पिंकीला म्हणते की मला तुझ्याशी खरंच काही बोलायचं आणि ते तू कायम म्हणत असते ना पिंकीला हलक्यात घ्यायचं नाही म्हणून. इकडे आता ऋतुजा आणि रेश्मा ती नागाची टोपली नेमकं ठेवायची कुठं याचा विचार करत असतात. इकडे राणी म्हणते की पिंकी खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, खरं तर मी तुला हलक्यात घ्यायला नको होतं असं म्हणत आता मधू पिंकीची माफी मागते. तेव्हा पिंकी मोठे डोळे करून मधूकडे बघू लागते. इकडे आता हसतच पिंकी म्हणते की माझी माफी मागितली आणि तुला काय बोलायचं ना ते बिनधास्तपणे बोल आता. तेव्हा आता पे राणी म्हणते की मी शकुंतलाजीशी बोलले तेव्हा त्यांच्याकडून मला तुझ्याविषयी बरंच काही कळलं पिंकी. तर पिंकी म्हणते की चांगल्या सवयी. तेव्हा हसतच पिंकी म्हणते की अर्थातच त्या चांगल्याच बोलल्या असतील, कारण पिंकीने कधी वाईट कामं केलेलेच नाहीयेत. पिंकी म्हणते काय म्हणत होत्या त्या? तर तेवढ्या तिकडे ऋतुजा समोरच असलेल्या टेबलवर ती नकली सापाची टोपली ठेवते आणि त्या सापाचे डोके टोपलीच्या बाहेर काढून ठेवते. इकडे आता राणी म्हणते की त्या असं म्हणत होत्या.
पिंकी खूप चांगली आहे म्हणून. तेव्हा आता पिंकी म्हणते की एवढ्यातच त्यांनी मला वरती आणलं. तर आता इकडे ऋतुजा आणि रेश्मा त्या नागाला ठेवून हळूचच रूमच्या बाहेर जातात. तेव्हा आता चुटकी वाजवत बोट करत पिंकी म्हणते की इथून पुढे पिंकीशी नीट वागायचं बरं का. तर मधू ही मान हालून होकार देते. त्यानंतर आळस देत पिंकी म्हणते की चला आता पिंकीची आरामाची वेळ झाली. त्यानंतर पुन्हा पिंकीला थांबवत मधू म्हणते की पिंकी पिंकी मी काय म्हणते की टेक केअर. तेव्हा लगेचच पिंकी म्हणते की इंग्लिश मॅमची इंग्लिशमधून काळजी. हसतच पिंकी म्हणते की आज सूर्य नक्की पश्चिमेलाच उगवलेला दिसतोय. तेव्हा आता मधू म्हणते की मला फक्त तुला एवढंच सांगायचं, तुला जर माझी कधी गरज वाटली तर मला अवश्य बोलाव. असे म्हणत आता मधू ही पिंकीला मिठी मारते आणि पटकन पाठीमागे असलेल्या ऋतुजा आणि रेश्माला तिथून जाण्यासाठी सांगते. तर ऋतुजा आणि रेश्मा हळूच पळतच पिंकीच्या पाठीमागून निघून जातात. पिंकी म्हणते की इतना प्यार वा वा, आणि दिलाचं एकदमच झक्काच झालं माझ्या. आणि असे म्हणत हसतच राणीकडे बघत पिंकी तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे आता राघव हा लॅपटॉपवर सी सर्च करत असतो. ते बघून आता रिषभ म्हणतो की दादा मला कळेल का तू काय शोधतोय? तेव्हा आता राघव म्हणतो की कृष्णाच्या आईवडिलांचा अपघात झाला होता बरोबर ना? तर रिषभ म्हणतो हो. राघव म्हणतो की तेव्हा त्या केसचा क्ल्यू नक्कीच आमच्याकडे असणार आणि तोच मी शोधतोय, आणि एकदा का त्यातील क्ल्यू आपल्याला सापडला तर नक्कीच कृष्णाविषयी आपल्याला काहीतरी माहिती मिळेल असे राघव रिषभला बोलतो. तसंही कृष्णाचं सत्य मला शोधून काढायचंच आहे असे म्हणत राघव आता सर्च करू लागतो आणि राघवला माहिती सापडते. तेव्हा आता राघव म्हणतो की सापडली माहिती आणि पंधरा वर्षापूर्वीचा रिपोर्ट पेपर आहे. रिषभ म्हणतो की काय आहे रिपोर्टमध्ये? तेव्हा आता राघव तो रिपोर्ट वाचू लागतो आणि त्यामध्ये नागपूर हायवेला एका अपघात झाला आणि तोही एका म्हाताऱ्या आईवडिलांचा. राघव रिपोर्ट वाचत असतो. त्यामध्ये लिहिलेले असते की त्यामध्ये एक लहान मुलगीसुद्धा होती आणि ती मुलगी बेपत्ता आहे. तेव्हा ते वाचून आता राघव विचार करतो की हे कसं शक्य आहे. तेव्हा आता विचार करून राघव म्हणतो की या गोष्टी क्रॉस चेक करायला हव्यात आणि आमच्या रिपोर्टमध्ये काय लिहिलंय ते बघतो आता मी. तेव्हा राघव ते सुद्धा बघतो आणि त्यामध्ये आता राघवला भेटते की आमच्याकडे जी एफ आय आर केली होती तिच्यामध्ये आहे की जे जो अपघात झाला होता त्यामध्ये जी लहान मुलगी म्हणजे कृष्णा बेपत्ता झाली होती, पण ती बेपत्ता असल्यामुळे तिचा शोध सुरू आहे, पण तिचा काहीच पत्ता लागला नसल्याचे आता राघव समोर येते. राघव म्हणतो की याचा अर्थ कृष्णा या जगात नाहीच आहे. तेव्हा आता रिषभ म्हणतो की मग गोदा मावशीने अर्ध सत्य का सांगितलं? राघव म्हणतो की याचा अर्थ जी व्यक्ती कृष्णा बनून आपल्या घरात आली ती व्यक्ती कृष्णा नाहीच आहे. रिषभ म्हणतो म्हणजे? तर राघव म्हणतो की म्हणजे ती आपली सिंधूच आहे. आणि आता राघवला खूप आनंद झालेला असतो. राघव म्हणतो की रिषभ मी तुला सांगितलं होतं ना, मला जाणवत होतं की ती आपली सिंधूच आहे म्हणून. राघव म्हणतो की आणि आता तर माझ्याकडे पुरावे सुद्धा आहे, ती कृष्णा नाही तर ती सिंधूच आहे म्हणून. इकडे आता ऋतुजा आणि रेश्मा पळतच त्यांच्या बेडरूममध्ये येतात आणि सुटकेचा श्वास सोडतात. रेश्मा म्हणते की आई, बरं झालं त्या पिंकीने आपल्याला बघितलं नाही, नाही तर आपला तिने जीवच घेतला असता. ऋतुजा म्हणते की त्या दिवशी तिने आपल्याला नाचवलं आणि हे जर तिला कळलं असतं ना, तिने आपलं काय केलं असतं ते काही कळतच नाही. तेवढ्यात आता राणी तिकडे येते. इकडे आता राणी ऋतुजा आणि रेश्माला म्हणते की हे बघा, तुम्ही तो साप व्यवस्थित ठेवला ना, मला कामामध्ये अजिबात निष्काळजीपणा नको बरं का. रेश्मा म्हणते की राणी वहिनी, तुम्ही काही काळजी करू नका, मी अगदी समोर व्यवस्थित ठेवलाय. राणी म्हणते व्यवस्थित म्हणजे कसा ठेवलाय? तर ऋतुजा म्हणते की अगदी ठरल्याप्रमाणे ठेवलाय तो साप. राणी म्हणते की ठरल्याप्रमाणे पिंकीला तो दिसेल असा साप ठेवला ना, नाही तर त्या पिंकीला कळायला नको तो साप नकली आहे म्हणून. तेव्हा आता ऋतुजा आणि रेश्मा म्हणतात की अजिबात नाही कळणार तिला. राणी म्हणते की तो साप बघितला ना, तिला असं घाबरायला हवं आणि घाम फुटायला हवं. मधू म्हणते की ती पिंकी कायम म्हणत असते ना पिंकीला हलक्यात घ्यायचं नाही म्हणून, आणि आता तिला हे कळल की मधूला हलक्यात घेतलं तर काय होतं ते. तेवढ्यात तिकडे पिंकीचा ओरडण्याचा आवाज येतो, तर तो आवाज ऐकून इकडे मधू, ऋतुजा आणि रेश्मा तिघीही नाचू लागतात आणि मोठमोठ्याने हसू लागतात. आणि तिघीही आता हसतच पिंकी असे एक सुरात म्हणून पिंकीच्या रूममध्ये जातात. तर समोरच्या भयानक दृश्याने मधूच्या पायाखालची तर जमीनच सरकलेली असते आणि तिघींचीही भीतीने गाळण उडून घाबरगुंडी उडालेली असते. आणि मधू, ऋतुजा आणि रेश्मा आता पिंकीकडे बघतच असतात. तर पिंकीने नागाला हातात धरलेले असते आणि आता दुधाची वाटी त्या नागासमोर पिंकीने धरलेली असती. ते बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. घाबरतच रेश्मा ततमम करत म्हणते की खोट्या नागाचा हा खरा नाग कसा झाला? तर आता पिंकी म्हणते की हा भोलेनाथ आहे आणि घ्या घ्या हातात घ्या असे म्हणत पिंकी तो जिवंत साप आता त्यांच्याकडे करते. तर तिघीही घाबरतात. आणि आता पिंकी त्या नागाला घेऊन तिघींच्याही समोर येते आणि म्हणते की तुम्ही घाबरताय कशाला एवढे? पिंकी म्हणते की इथे येण्यापूर्वी तुमचा काही वेगळा विचार होता का? पिंकी म्हणते की समथिंग is suspicious, तुमचा प्लान काय होता नक्की? तर आता त्या सापाला हाकलवत मधू म्हणते की पिंकी तू काय करतेस, तो खरा साप आहे बघ ना, थोडा तिकडे धर ना. तेव्हा आता पिंकी म्हणते की तुमचे चेहरे बघा कसे झालेत. इकडे आता पिंकी म्हणते की अहो तुम्ही दर्शन घ्यायला नाही म्हणताय, तर मधू म्हणते की नको आम्हाला दर्शन. तर आता पिंकी म्हणते की अहो नागराजांची सेवा म्हणजे सगळ्याची सेवा. तेव्हा आता मधू म्हणते की पिंकी सोड ना त्याला. तर पिंकी त्या सापाला खाली मधूसमोर सोडू लागते. तेव्हा मधू उड्या मारून हैराण होते आणि मधूची खूप घाबरगुंडी उडालेली असते. तेव्हा आता पिंकी म्हणते की ठीक आहे, मी सोडते त्याला बाजूला, पण त्याआधी तुम्ही पूजा करायला हवी.
पिंकी म्हणते की चला चला आता पूजेची तयारी करायला लावा. तर लगेचच रेश्मा म्हणते की आम्ही पूजा करायची. तर आता पिंकी म्हणते की रेश्मा तू पूजेचा सगळा स्वयंपाक बनवायचा. पिंकी म्हणते की ऋतुजा काकू तुम्ही काय करायचं बरं? तेव्हा आता लगेचच पिंकी म्हणते की तुम्ही बाहेर जायचं आणि बेलपत्र फुलं वगैरे सगळं घेऊन यायचं. पिंकी म्हणते की चला चला तयारीला लागा, तुम्हाला काय सगळं सांगावं लागतंय. हळूचच मधू म्हणते की हा खरा कसा झाला काय माहिती. तर पिंकी म्हणते काय चाललंय तुमचं आणि काय झालंय तुम्हाला, तुमचे चेहरे एवढे पांढरे फटक का पडलेत? लगेच आता पिंकी पुन्हा तो नाग मधूसमोर ठेव धरते. तर मधू म्हणते की प्लीज लांब ठेव त्याला. तेव्हा आता पिंकी म्हणते ठीक आहे त्याला लांब धरते, पण एक गोष्ट तू लक्षात ठेवायचं मधू, तू कायम माझ्यापासून लांब राहायचंस. पिंकी म्हणते की मधू मधू राणी स्वतःला तू लई स्मार्ट समजतेस का? पिंकी म्हणते तुला काय वाटलं, तुला कुणी बी टच करू शकत नाही का? पिंकी म्हणते की अगं तुझं नशीब बलवत्तर समज, म्हणून ती सिंधू आणि कृष्णा तुला या घरातून बाहेर काढू शकल्या नाहीत. पिंकी म्हणते की पण मी पिंकी आहे नावाची, पिंकी युवराज धोंडे पाटील. आणि चुटकी वाजवत पिंकी म्हणते की मी तुला यू अशी बाहेर काढील बघ तू. ज्याचं पिंकीशी वाकडं. तर लगेचच तिघीजणी एका सुरात म्हणतात त्याची म्हसनात लाकडं आणि ऋतुजा रडू लागते. आणि लगेचच हसतच पिंकी म्हणते की तुमच्या तर चांगलंच ध्यानात आहे आणि चला चला पूजेच्या तयारीला लागा. तर पळतच ऋतुजा, रेश्मा आणि मधू रूमच्या बाहेर जातात. तेव्हा आता पिंकी त्या नागाकडे बघते. इकडे आता राघव रिषभला सांगतो की माझा संशय खरा ठरला, ती कृष्णा नाही तर सिंधूच आहे. तेव्हा रिषभ म्हणतो की पण दादा मग ती कृष्णाचं नाव घेऊन नाव बदलून का राहते? राघव म्हणतो की रिषभ त्याला बरेच कारणं असू शकतात, पण एक कळत नाही ही सिंधू कृष्णा बनून राहते, पण आईसाठी का व्हायना ती आपल्या घरात कृष्णा बनून राहते आणि कुणाचाही विचार न करता सरळ तिने आईसाठी माझ्या आणि तिच्या लग्नासाठी हो म्हटलं. तेव्हा राघवच्या डोळ्यासमोर राजश्रीने कसे त्या दोघांचे लग्न ठरवले आणि कृष्णाने कसा होकार दिला हे आता राघवच्या डोळ्यासमोर येते. राजश्रीने सांगितलेले असते की मला तुमच्या दोघांचा सुखाचा संसार बघायचा आहे आणि त्यासाठी लवकरात लवकर मी तुमचे लग्न लावून देणार आहे. तेव्हा लगेचच कृष्णा ही हसलेली असते आणि कृष्णा आता राजश्रीला सांगते की मदर, आपण काय तुझ्या शब्दाबाहेर नाही, तेव्हा तू सांगशील तिथे आणि सांगशील तेव्हा आपण लग्न करायला तयार असल्याचे कृष्णाचे बोलणे आता राघवला आठवते. राघव म्हणतो की त्यात आता हे पिंकी प्रकरण, तेव्हा कृष्णा कुठे गेली आणि खूप मोठी गडबड आहे रिषभ. राघव म्हणतो की रिषभ तू बघ ना, कृष्णा जर जिवंतच नसेल तर पिंकी आणि कृष्णाचा मैत्रीचा काही संबंधच येत नाही. रिषभ म्हणतो की आणि मग ती पिंकी आहे, मग ती साताऱ्याची बनवून आपल्या घरी का आली असेल? तेव्हा राघव म्हणतो की अगदी करेक्ट बोलतोय रिषभ. राघव म्हणतो की आणि सिंधू जर कृष्णा असेल तर मग तिने युवराजबरोबर पळून जाणं शक्यच नाही. रिषभ म्हणतो, दादा या रिपोर्टमध्ये असं लिहिलंय की लहानपणी कृष्णाची डेड बॉडी सापडली नाही म्हणून तिला मृत घोषित केलंय. याचा अर्थ दादा ती जिवंत असू शकते. तेव्हा राघव म्हणतो, नाही रिषभ, तसं नसतं. राघव म्हणतो की कारण ती लहान मुलगी कृष्णा ही जिवंत असती तर नक्कीच ती सापडली असती. राघव म्हणतो की तिच्या घरच्यांनी, तिच्या जवळच्या व्यक्तींनी आणि पोलिसांनी तिला नक्की शोधलं असणार. तेव्हा मी तुला सांगतो, असं सहजासहजी कुणालाही मृत घोषित करता येत नाही रिषभ. राघव म्हणतो की काही प्रोसिजर असतात, काही फॉर्मॅलिटीज असतात, त्या पूर्ण झाल्या की मग फायनल निष्कर्ष निघतो आणि मग तशा अशा अनाऊन्समेंट करतात. रिषभ म्हणतो की मग दादा आता आपण काय करायचं? तेव्हा विचार करत राघव म्हणतो की आता आपण एकच करू शकतो, त्या कृष्णाबद्दल आणखी काही माहिती काढू शकतो. रिषभ म्हणतो की मग ही माहिती काढल्यानंतर जर ती सिंधू वहिनी असेल तर? तेव्हा राघव म्हणतो की मग जर ती सिंधू असेल तर ती असं का वागते, तिने असं का केलं हे देखील आपल्याला शोधून काढावं लागेल. राघव म्हणतो की ज्या दिवशी मी कृष्णाला बघितलं होतं त्याच दिवशी मला संशय आला होता आणि माझं मन मला सांगतंय रिषभ, ती कृष्णा नाही तर सिंधूच आहे. तेव्हा आता जेव्हा मंदिरामध्ये आपण कसा कृष्णाचा हात धरला आणि कृष्णाने आपल्याकडे कसं बघितलं हे आता राघवच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता राघव हा घरी येतो आणि आता राघव एक लिक्विडची बॉटल मधूकडे देतो आणि म्हणतो की हे तू पिंकीच्या प्यायच्या पाण्यामध्ये मिक्स करायचे तरच आपण पिंकीकडून खरी माहिती काढू शकतो. आणि आता राघव हा पिंकीसोबत जेवायला टेबलवर येतो. तेव्हा आता पिंकीला राघव म्हणतो की आपल्याला आता जेवायचं आहे तर पटकन पाठीमागून आता मधू राघवने दिलेली ती लिक्विडची बॉटल आता पिंकीच्या पाण्याच्या ग्लासमध्ये टाकते. तर आता राघव आणि पिंकी आता जेवायला बसणारच असतात. तर लगेचच आता पिंकी त्या ग्लासमधलं पाणी पिते. तर राघव आणि मधू आता बाजूला जातात आणि दरवाजातून पिंकीची मजा बघू लागतात. तेव्हा राघव म्हणतो की जेव्हा पिंकीला त्या औषधाची आता अंमल होईल ना तेव्हाच आपण तिच्याकडून खरी माहिती काढू शकतो. आणि आता राघव दरवाजाच्या आडून पिंकीला कधी त्या औषधाचा अंमल चढतो याची वाट बघत असतो. तेव्हा आता पिंकी सगळं सत्य सांगणार का, तर कृष्णा ही सिंधू असल्याचे राघव समोर येऊन तिकडे आता सिंधू ही कशी सावीची सुटका करते आणि सावीला घेऊन सिंधू कशी घरी येते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.